नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला. आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपल्याला काल मार्केटला सुट्टी असल्यामुळे आज काल आणि आजचं मिळून आज आपल्याकडे मार्केटमध्ये निफ्टीमध्ये जवळजवळ पाचशे पॉईंटपेक्षा जास्त पॉईंटचं ओप गॅपअप ओपनिंग बघायला मिळालं. जनरली एवढं मोठं गॅपअप ओपनिंग आपल्याला बघायला मिळत नाही, पण दोन दिवसाचं मुवमेंट जी होती ती मुवमेंट आज आपल्याला बघायला मिळाली आणि त्यामुळे इथे ओपन झालेलं आपल्याला लक्षात येत आहे. ओपन झाल्यानंतर नॅचरली मागच्या काही दिवसांपासून आपल्याला म्हणजे सात तारखेला एकदा लो बनला होता, त्यानंतर आता आज पंधरा तारीख आली, मार्केटमध्ये तेजी चालूच आहे. तर त्यामुळे अशा वेळेला ज्यांनी ज्यांनी तेजीच्या पोझिशन होल्ड करून ठेवल्या होत्या त्या सर्वांना एक प्रॉफिट बुकिंग करण्याची संधी मिळाली. आणि तुमच्या लक्षात येईल की पहिल्या पंधरा मिनिटांमध्येच आपल्याला खूप मोठी कॅन्डल बनलेली लक्षात येते. आणि त्यानंतर काय झालं, त्यानंतर मग आपल्याला पुन्हा एकदा बाउन्स बघायला मिळाला. आता जनरली काय होतं की हे जे पहिल्या पंधरा मिनिटांमध्ये सेलिंग आलं हे फक्त प्रॉफिट बुकिंग होतं आणि ह्याच्यामध्ये आता पाचशे पॉईंटपेक्षा जास्त वर ओपन झाल्यानंतर बाईंग करण्याची कुणाची हिंमत होत नाही फारशी, सेलिंग करण्याची सेलरची हिंमत होणार नाही. अशा वेळेला काय होतं, ऑप्शन सेलर आपल्याला मार्केटमध्ये त्यांचा प्रभाव जास्त पडताना बघायला मिळतो. आणि आजचं सेशन ज्यांनी बघितलं असेल त्यांच्या हे सर्व गोष्टी लक्षात आल्या असतील. मी आजच्या सेशनमध्ये काही गोष्टी बघायला सांगितल्या होत्या, ऑब्झर्व करायला सांगितल्या होत्या, त्या जर तुम्ही केल्या असतील तर तुमच्या आज आपण काय शिकलो असा जेव्हा विचार कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आज आपण बरंच काही शिकलो जे आजच्या सेशनमध्ये मी सांगितलेलं होतं. ज्यांनी ज्यांनी अटेंड केलं किंवा जर तुम्ही ते केलं नसेल तर कृपया रेकॉर्डिंग बघा आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये मी काय काय गोष्टी सांगितल्या होत्या त्या तुम्ही जर बघितल्या तर तुम्हाला बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टी लक्षात येतील आणि मग मार्केटचं हे नेचर सुद्धा तुम्हाला समजू शकेल. त्यानंतर काय झालं, इथपर्यंत लो बनवल्यानंतर म्हणजे तेवीस हजार दोनशेच्या आसपास लो बनवल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला बा-, बाउन्स बघायला मिळाला. इथे आपलं आपण असं म्हणू शकतो की थोडंसं बाईंग झालं. याचं कारण असं आहे की एवढ्या वर आलंय, त्यानंतर परत खाली गेलंय, म्हणजे बाय ऑन डिप्स करायला अनेकांना संधी मिळाली, मात्र ती पहिल्या पंधरा मिनिटातच मिळाली. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल खूप काळ साईडवेज होतं. आणि म्हणून मी आजचं सेशन सुद्धा जास्त वेळ न ताणता मी सांगून टाकलं की आज आपल्याला ज्या पद्धतीनं मुवमेंट दिसते ती आपल्याला साईडवेज बघायला मिळणार आणि तशाच प्रकारची मुवमेंट बघायला मिळाली. आणि ह्याच्यामध्ये मी सांगितलं पण होतं की तुम्ही जर कॉल बाय केलात किंवा पुट बाय केलात तरी सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉफिट होण्याची शक्यता कमी आहे, कारण इतक्या साईडवेजमध्ये फक्त टाइम व्हॅल्यू डीके म्हणजे थीटा काम करतो आणि अशा वेळेला आपल्याला काय होतं, कॉल किंवा पुट काहीही बाय केलं तरी लॉस होण्याची शक्यता असते. तर अगदी प्रिसाइजली तुम्ही इथे कुठेतरी लोला म्हणजे इथे कुठेतरी बाय केलं असेल, इथे कुठेतरी बाय केलं असेल तर तुम्हाला प्रॉफिट झालं असेल, बरोबर. अन्यथा तुम्ही बाय म्हणून वर करायला गेलात तर लगेच खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर, परत खाली, असं करत करत शेवटी इथे थोडंसं वर गेलं. इथे तुम्ही थोडं बाय केलं असेल पण ते इतकं प्रिसाइजली एंट्री घेणं आणि लगेच बाहेर पडणं आपल्याला शक्य होतच असं नाही. आणि त्यानंतर तुम्ही बघितलं तर परत किंमत बॅक टू स्क्वेअर परत होती तिथे आली आणि त्यानंतर शेवटी शेवटी एकदा आपल्याला इथे पुन्हा एकदा तेजी होताना बघायला मिळाली. तर अशा प्रकारे एकदम साईडवेज मुवमेंट आज दिवसभरामध्ये बघायला मिळाली. तर हे झालं आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे होऊ शकते ह्याच्यासाठी मी काय करतोय, इथे व्हॉल्यूम प्रोफाईलचा वापर करतोय. आता व्हॉल्यूम प्रोफाईल मागचे दोन तीन दिवस आपण वापरतोय. आपण काय करायचं, इथे हायला मार्क करायचंय आणि इथे लोला मार्क करतोय. आणि हाय आणि लोला मार्क केल्यावर ह्याच्यामध्ये आपल्याला तीन लेवल मिळतात. सेंटर लेवल जी असते ही आजच्या दिवसभरात, म्हणजे मी आजच्या दिवसाचा हाय आणि आजच्या दिवसाचा लो जर मार्क केला असेल तर मी जी रेंज मार्क केली आहे त्या रेंजमध्ये सर्वाधिक आपल्याला Trading, सर्वाधिक व्हॉल्यूम कोणत्या किमतीच्या जवळ झाला हे आपल्याला बघता येतं, बरोबर. आणि तुमच्या लक्षात येईल ही जी सेंटर लाईन आहे ही सेंटर लाईन आपल्याला इथे दिसतेय. साधारणपणे तेवीस हजार तीनशे वीसच्या आसपास आपल्याला ती दिसते. ह्या लाईन मार्केट जेव्हा चालू असतं तेव्हा थोड्या थोड्या हलत असतात, वर खाली होत असतात आणि आपल्याला कारण मार्केट डायनॅमिक आहे, जेव्हा किंमत ओपन होते त्यावेळेला वेगळ्या ठिकाणी असतात, हळूहळू जसं जसं आपल्याला प्राइस ॲक्शन होत जातो तसं तसं ह्या लेवल चेंज होत जातात. आत्ता आपल्याला लक्षात काय घेतलं पाहिजे की ही जी सेंटर लाईन आहे ही आपल्याला मेन महत्वाची लाईन आहे आणि ह्या ठिकाणी सर्वात जास्त आपल्याला मुवमेंट झालेली बघायला मिळते. त्यामुळे जर ह्या लेवलच्या वर असेल तर आपण बुलिश असणार, ह्या लेवलच्या खाली असेल तर आपण बेरिश असणार. मात्र वर जात असताना आपल्याला ही लेवल जी आहे ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे.
तसंच ही लेवल जी आहे ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे. ह्याच्या वर जर टिकायला लागलं तर तेजी होऊ शकते, ह्याच्या खाली जर टिकायला लागलं तर मंदी होऊ शकते. तर ह्या गोष्टी आपण इथे लक्षात घेऊ शकतो. जास्तीत जास्त लोकांनी कुठे बाईंग किंवा सेलिंग केलंय तर ती आपल्याला लेवल जी आहे ती आपल्याला इथे दिसते. आणि त्याच्यामुळे उद्या आता ह्याच्यावरनं आपण निष्कर्ष काय काढायचा, उद्या ही जी आजची लेवल आहे ही मार्क करून ठेवायची, बरोबर. उद्या मार्केट चालू झालं की काय होईल, ही लेवल बदलायला सुरुवात होणार. तर आजची जी लेवल आहे आज, आज जास्तीत जास्त कोणत्या ठिकाणी झालंय तर साधारण तेवीस हजार तीनशे वीसच्या आसपास. तुम्ही काय करू शकता, एक ब्लॅक लाईन घेऊन बरोबर हॉरिझॉन्टल लाईन घेऊन इथे काढू शकता. आणि मग काय होईल, उद्या जोपर्यंत ह्या लेवलच्या वर किंमत असेल तोपर्यंत ती पॉझिटिव्ह असणार, ह्या लेवलच्या खाली जायला लागली तर थोडंसं त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं असं आपण म्हणू शकतो. थोडक्यात आपण जर बघितलं तर तेवीस हजार तीनशेच्या आसपास आपल्याला ही दिसते, थोडीशी वर आहे, तेवीस हजार तीनशे पाच तीनशे सहाच्या आसपास आहे आणि ही तीनशे वीसच्या थोडीशी खाली आहे. तुम्ही आता जर ह्या दोन लेवल लक्षात ठेवल्यात आणि मार्क केल्यात तर लक्षात ठेवा की ह्या दोन लेवलच्या किंमत जोपर्यंत वर आहे तोपर्यंत पॉझिटिव्ह आहे. जर समजा ह्या लेवलच्या खाली आली, तेवीस हजार तीनशेच्या किंमत खाली टिकायला लागली तर थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि ते प्रॉफिट बुकिंग मग एक छोटंसं आपल्याला बेरिश मुवमेंटला ट्रिगर करू शकतं. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. मात्र जोपर्यंत तेवीस हजार तीनशे पाच वगैरे ही जी लेवल आहे ह्याच्या खाली येणार नाही तोपर्यंत आपण काय लक्षात ठेवायचं, मार्केटमध्ये आपल्याला हळूहळू तेजी होताना बघायला मिळू शकते. तर त्यामुळे आता आपल्याला लक्षात आलं असेल की कोणत्या लेवलला आता महत्त्व आहे. तेवीस हजार तीनशेच्या लेवलला फारच महत्त्व आहे. जोपर्यंत त्याच्या वर आहे तेजी कंटिन्यू होणार आहे, त्याच्या खाली यायला लागलं तर मात्र प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. तर आणखीन थोडंसं वर जाण्याची शक्यता सध्या आपल्याला दिसतेय. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, आता आपण बँक निफ्टीचा चार्ट ओपन करूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की एक्कावन्न हजारच्या आसपास असणारं जे बँक निफ्टी आहे ते साधारण तेराशे पॉइंट म्हणजे बावन्न हजार तीनशेच्या आसपास आज ओपन झालं. बा-, इथे ओपनिंग बावन्न हजार दोनशेच्या आसपास दिसतंय, बाराशे पॉइंटच्या आसपास वर ओपन होताना आपल्याला बघायला मिळालं. मात्र इथे काय झालं, इथे पहिल्या पंधरा मिनिटामध्ये जे काय आपल्याला हाय आणि लो बनला, इथे तुमच्या लक्षात येईल की पहिल्या पंधरा मिनिटामध्ये आपल्याला हॅमर कॅन्डल, कॅन्डल बनली किंवा हँगिंग मॅन कॅन्डल बनली. मात्र ह्याचा अर्थ काय आहे, जर तो हा लो ब्रेक झाला असता तर आपल्याला ही कॅन्डल निगेटिव्ह म्हणून काम केलं असतं. प्रत्यक्षात काय झालं, इथे इनसाइड कॅन्डल बनल्या, या सगळ्या इनसाइड कॅन्डलचं ब्रेकआउट वरच्या दिशेनं आलं, थोडंसं खाली आलं, परत वर करत करत वरच्या दिशेनं. म्हणजे आपण जर आज निफ्टीच्या तुलनेत <clears throat> sorry निफ्टीच्या तुलनेत जर बँक निफ्टीचा अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल की बँक निफ्टीमध्ये बऱ्यापैकी आपल्याला तेजी बघायला मिळाली. म्हणजे जी बाराशे पॉईंट आपण वर ओपन झालो होतो ते क्लोज होता होता आपण असं म्हणू शकतो की पंधराशे पॉईंटची तेजी आपल्याला बघायला मिळाली. तर अशा प्रकारे आपल्याला आज बँक निफ्टीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची मुवमेंट हळूहळू वरच्या दिशेनं जातानाची मुवमेंट बघायला मिळाली. आता ह्याच्यामध्ये उद्यासाठी इम्पॉर्टंट लेवल कशा काढायच्या आहेत, तर मी इथे व्हॉल्यूम प्रोफाईल घेतोय आणि ते पुन्हा एकदा इथे अप्लाय करतोय. ओके, इथे अप्लाय केल्यानंतर आपल्याला काय होईल, आता वरच्या बाजूला बघितलं तर इथे आता ह्याच्यामध्ये तेजी आहे, त्यामुळे तिथे साईडवेज होतं म्हणून तुमच्या लक्षात येईल की सेंटर लाईन ही खालच्या लाईनच्या जवळ होती. इथे तेजी असल्यामुळे सेंटर लाईन ही वरच्या लाईनच्या जवळ आहे, रेझिस्टन्सच्या जवळ आहे, कारण जास्तीत जास्त लोकांनी ह्या ठिकाणी आपल्याला काय केलंय, पोझिशन बनवलेले आहेत किंवा त्या ठिकाणी ट्रेड केलेला आहे. ज्या किमतीला सर्वात जास्त व्हॉल्यूम झालाय ती किंमत साधारणपणे बावन्न हजार चारशेच्या आसपास आपल्याला दिसतेय आणि बावन्न हजार चारशे पंधराच्या आसपास आज आपलं क्लोजिंग सुद्धा इथे चार्टवरचं दिसतंय. प्रत्यक्षातलं क्लोजिंग बावन्न हजार तीनशे एकोणऐंशीच आहे, तर ते थोडंसं खाली आहे आपल्याला. तर अशा पद्धतीचं क्लोजिंग आपल्याला बघायला मिळते. आता उद्या काय लक्षात ठेवायचं, जोपर्यंत बावन्न हजार तीनशेची लेवल इथे दिसते आपल्याला, ही खालची लेवल आहे बावन्न हजार दोनशेची, जोपर्यंत बावन्न हजार दोनशेच्या आसपास असणारी ही जी लेवल आहे ह्याच्या खाली जात नाही तोपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये तेजी होताना बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर त्यामुळे जोपर्यंत बावन्न हजार दोनशेच्या वर किंमत आहे तोपर्यंत तेजी होऊ शकते. कुठपर्यंत जाऊ शकतं, आज ज्या लेवलपर्यंत गेलं बावन्न हजार पाचशे, कदाचित उद्या काय होईल बावन्न हजार पाचशेची लेवल सुद्धा थोड्या वेळासाठी ब्रेक होईल, नंतर पुन्हा एकदा प्रॉफिट बुकिंग येईल आणि मग ठरेल की आता काय होणार. इथून परत जर वर जायचं लागलं तर मग आणखीन वर जाऊ शकतं किंवा खाली यायचं असेल तर आणखीन सुद्धा खाली येऊ शकतं. तर त्यामुळे एकदा बावन्न हजार पाचशे वर जर राहिलं तर एकदा बावन्न हजार पाचशेची लेवल ब्रेक होऊ शकते आणि त्यानंतर जे प्रॉफिट बुकिंग येईल मग आपल्याला ठरणार साधारण ह्या लेवलच्या आसपासच होईल, कदाचित बावन्न हजार चारशेच्या आसपास. बावन्न हजार चारशेच्या खाली जायला लागलं तर मग आपल्याला सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. बावन्न हजार चारशे वरनं युटर्न घेऊन परत वर जायला लागलं. अर्थात हे आपल्याला लेवल्स कुठे असतील उद्या त्याच्यावर अवलंबून आहे. सध्या ज्या लेवल दिसत आहेत त्याच्यावरनं आपल्याला असं लक्षात येतंय की जोपर्यंत ह्या दोन लेवलच्या वर जातंय तोपर्यंत आणखीन तेजी होऊ शकते आणि ह्या लेवलच्या खाली गेल्यानंतरच मंदी होऊ शकते. तर ह्या लेवल तुम्ही आजच मार्क करून ठेवू शकता. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण ह्या इंडेक्सच्या विश्लेषणानंतर थोडंसं पुढे जाणार आहे आणि शेवटी या व्हिडिओच्या शेवटी थोडीशी महत्त्वाची माहिती बघणार आहोत.
आजच्या व्हिडिओमध्ये मी एक महत्त्वाची अनाउन्समेंट करणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघा. आपण आता पुढे जाऊया आणि महत्त्वाची सूचना आपल्याला काही द्यायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, जे सदस्य नवीन असतील त्यांना आपल्या परिवारात सामील व्हायचं असेल Share Market Marathi परिवारात, तर आपल्या यूट्यूब किंवा टेलिग्राम चॅनलला ते जॉईन होऊ शकतात. त्या दोन्ही ग्रुपच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. फेसबुकवर देखील आपला ग्रुप आहे, फेसबुक ग्रुपसुद्धा त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Share Market Marathi प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं जे शिक्षण आहे हे तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. फ्री कोर्समध्ये तुमच्याकडनं कुठलंही कमिटमेंट मागितलं जात नाही, प्रत्येकाला हा कोर्स करता येतो. आजचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. ह्याबरोबर ह्याच्यामध्ये तीन वेगवेगळे चांगल्या प्रकारचे कोर्सेस आपण बनवून दिलेले आहेत, ज्यामध्ये शेअर मार्केटचं बेसिकची सगळी माहिती आहे, टेक्निकल अनालिसिसचा एक कोर्स आहे, ट्रेडर कसं व्हायचं त्याच्यासाठीचा एक कोर्स आहे. असे तीन वेगवेगळे FreeCourse तुम्हाला इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जाणार नाही, इतकी चांगली माहिती आपण ह्या फ्री कोर्सेसमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवा. लक्षात ठेवा, फक्त हे दोन शब्द पाठवले तर रिप्लाय फास्ट मिळू शकतो. तुम्ही आणि काही जर मेसेज लिहिला असेल तर त्याला रिप्लायला थोडासा वेळ लागेल. तर फक्त FreeCourse असे दोन शब्द पाठवल्यानंतर तुम्हाला त्याचा रिप्लाय फास्ट मिळू शकतो. जर समजा तुम्हाला फ्री कोर्सेस आवडले, त्याच्यामधला व्हिडिओचा कंटेंट आवडला तर तुम्ही प्रीमियम ग्रुपचा विचार करू शकता. प्रीमियम ग्रुपसाठी आपल्याला अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हे दोन शब्द व्हॉट्सअप मेसेजच्या साहाय्यानं ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाठवली जाईल. प्रीमियम ग्रुपमध्ये सध्या आपण Upstoxमध्ये रेफरल लिंकद्वारे DematAccount ओपन करणं जर तुम्ही केलात आणि ती रेफरल लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच रेफरल लिंकद्वारे जर Upstoxमध्ये अकाउंट ओपन केलं तर तुम्ही प्रीमियम ग्रुपचे लाईफ टाईम मेंबर बनू शकता. ही स्कीम आता लवकरच म्हणजे ह्या महिन्याअखेरला बंद होणार आहे. तुम्हाला जर, कारण ह्याच्यानंतर पेड सर्व्हिस चालू होणार आहे. जे जे सदस्य प्रीमियम ग्रुपला ज्यांना जॉईन व्हायचं असेल त्यांच्यासाठी पैसे भरणं कंपल्सरी होणार आहे. सध्या फ्री आहे, लवकरात लवकर तुम्ही काय करू शकता, Upstoxमध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या रेफरल लिंकद्वारे अकाउंट ओपन करून प्रीमियम ग्रुपचे सदस्य होऊ शकता. अधिक माहितीसाठी प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज करा. तिसरी महत्त्वाची आपली लेवल आहे ती आहे पेड कोर्सची. पहिल्या दोन लेवलसाठी आपण कोणतेही चार्जेस घेत नाहीये, पहिल्यासाठी आपण काहीही कमिटमेंट देखील घेत नाहीये. दुसऱ्यासाठी आपण एक अकाउंट फ्री अकाउंट ओपन करायला सांगतोय, कमिटमेंट करून घेतोय आणि त्याच्या आधारे तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती दिली जाते. तिसरी जी लेवल आहे ह्याच्यामध्ये आपण काय करतोय, पेड कोर्स हे करतो, चालवतो. जर तुम्हाला पहिल्या दोन्ही लेवल आवडल्या असतील तर तुम्ही काय करू शकता, पेड कोर्स जॉईन करू शकता. पेड कोर्सची नवीन बॅच एप्रिल दोन हजार पंचवीस बॅच आता चालू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच ॲडमिशन झालेले आहेत. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर आता अगदी थोड्या सीट शिल्लक आहेत, ॲडमिशनसुद्धा आता संपत आलेली आहे. जर तुम्हाला तो कोर्स त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरवर पाठवा. त्या कोर्समध्ये काय काय शिकवलं जाणार, कसं शिकवलं जाणार, त्याची फी किती, त्याचा Syllabus काय, सगळं डिटेलमध्ये तुम्हाला माहिती पाठवली जाईल. आजची महत्त्वाची अनाऊन्समेंट जे मी मगाशी सांगितलं होतं ते म्हणजे अनेक जण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल ॲनालिसिस आणि मॅथमॅटिक्स ह्या चार शास्त्रांवर आधारित आपण जो नवीन कोर्स चालू करणार आहे त्याविषयी चौकशी करतायत. तर ह्याची ह्याबाबत मी तुम्हाला आत्ता एवढीच अनाऊन्समेंट करतोय. तर ह्यावर आधारित कोर्स जो आहे हा पुढील महिन्यात म्हणजे मे महिन्यात, मे दोन हजार पंचवीसमध्ये सुरू होणार आहे आणि लवकरच त्या कोर्सची सर्व माहिती ग्रुपमध्ये दिली जाणार आहे. तर त्यामुळे आत्ता सध्या याची कुणीही चौकशी करू नका, याची माहिती लवकरच ग्रुपमध्ये दिली जाईल आणि त्यानंतर जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर सांगितली जाईल. सध्या हा कोर्स डिझायनिंग स्टेजमध्ये आहे, तर त्यामुळे अजूनही मी ते कधी लॉन्च होणार आहे हे सांगितलं नव्हतं. आज आपण सांगतोय की पुढच्या महिन्यामध्ये हा कोर्स लॉन्च होईल. तर ही झाली महत्त्वाच्या सूचना. आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शेवटाकडे आलोय. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.